चला या सगळ्यांनी पटापट आता लाईव्ह मध्ये जुडा. बापरे, सरके रे, चांगलं कमी करा ना रे.
तुले पकडलं रे कालिया, तुले पकडलं मी ना.
हाय, कोण आलं लाईव्ह मध्ये सांगता का? कुठून आले तर लाईव्ह मध्ये सांगा आपल्या गावाचे नाव लवकर लवकर. एकटेच आले, बाकीचे नाही आणलं का लाईव्ह मध्ये? हम्म? हाव. तुम्ही लेकरं का नाही गड्या, लयच बदमाश आहात. हो संजू भाऊ, तुम्ही आले का? काय हो, चहा पाणी झालं की नाही संजू भाऊ? तुमचं तर जेवण खाण झालं असेल बाप्पा, चहा पाणी त्याचं. Good morning, good morning, good morning. बरं संजू भाऊ, चहा पाठवला, <laughs> thank you, thank you चहा पाठवल्याबद्दल thank you. का हो चहा पाठवला आणि ब्रेडा हो, ब्रेडा राहिल्या ना याच्या. ब्रेडा नाही पाठवले बुवा तुम्ही ना, फक्त चहाच पाठवला. चहा पाणी झाले आता. हो का? आमचं पण झालं चहा पाणी आता. एकटीच आली, बाकी नाही आणलं संजू भाऊ? हम्म? धीरे धीरे आणून राहिले का सगळे? एकटेच आले म्हटलं, सगळे आणले नाही, काय नाही, तुम्ही असं असते का? एक मिनिट हा. ब्रेड पकोडे तयार होत आहे. अरे बापरे, मी एका मिनिटात वापस आली संजू भाऊ, एका एका मिनिटात वापस आली. लाईव्हमध्ये थोडं काम आहे, एकाच मिनिटात वापस. हा, तुम्ही कुठं जाऊ नका तोपर्यंत, माझ्या चॅनलवर जा सगळेजण.